नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, sdpublication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पोलीस भरती 2025 ठोकळा प्रश्नसंच 6. विद्यार्थी मित्रांनो, आपण sdpublication या चॅनलवरती ठोकळा प्रश्नसंचाची सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण वन लाईनर क्वेश्चन्स घेणार आहोत, जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. परीक्षेला वारंवार विचारले जाणाऱ्या प्रश्नांचा या ठिकाणी आपण समावेश केलेला आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जे विद्यार्थी या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्यानंतर अजून एक महत्त्वाची माहिती की sdpublication या चॅनलवरील पोस्टमध्ये आपण दररोज 10 ते 12 प्रश्न अपलोड करत असतो, तर ते प्रश्न तुम्ही सोडवत जा विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून तुमचा जास्तीत जास्त सराव होणार आहे. आणि sdpublication या नावाचे आपण टेलिग्राम चॅनल देखील ओपन केलेले आहे, त्याला सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करत आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओतील पहिला प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीची लिपी कोणती होती? तर सिंधू संस्कृतीची लिपी ही चित्रलिपी होती, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की जैन धर्माचे एकूण किती तीर्थकार झालेले आहेत? तर जैन धर्माचे एकूण किती विचारलेले आहे आपल्याला तीर्थकर, तर एकूण 24 तीर्थकर झालेले आहेत. जैन धर्माचे एकूण 24 तीर्थकर झालेले आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की शीख धर्माचे एकूण किती गुरु झालेले आहेत? तर शीख धर्माचे एकूण 10 गुरु झालेले आहेत आतापर्यंत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की सम्राट अकबर याने स्थापन केलेला धर्म कोणता आहे? तर सम्राट अकबर याने स्थापन केलेला धर्म आहे दीन ए इलाही. हा सम्राट अकबर याने स्थापन केलेला धर्म आहे. परीक्षेला हा प्रश्न नेहमी विचारला जातो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की पहिल्या महायुद्धाची सुरुवात कधी झाली? तर पहिल्या महायुद्धाची सुरुवात ही 1914 मध्ये झालेली आहे. त्यानंतरचा 6 नंबरचा प्रश्न आहे की जगातील सर्वात जुने पुस्तक किंवा ग्रंथ कोणता आहे? तर जगातील सर्वात जुने पुस्तक कोणते आहे विद्यार्थी मित्रांनो, किंवा ग्रंथ विचारला तर ते आहे ऋग्वेद. हे जगातील सर्वात जुने ग्रंथ आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की गौतम बुद्ध यांचे महापरिनिर्वाण कोठे झाले? तर गौतम बुद्ध यांचे महापरिनिर्वाण हे कुशीनगर, उत्तर प्रदेश या ठिकाणी झालेले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की जैन धर्माचे पहिले तीर्थकर कोण होते? आपण आत्ताच एक प्रश्न बघितलेला आहे विद्यार्थी मित्रांनो की जैन धर्माचे एकूण तीर्थकर किती आहेत? तर एकूण 24 आहे. त्यापैकी पहिले तीर्थकर कोण होते? तर ते होते ऋषभदेव. हे जैन धर्माचे पहिले तीर्थकर होते.
त्यानंतरचा 9 नंबरचा प्रश्न आहे की गौतम बुद्ध यांच्या आईचे नाव काय होते? तर गौतम बुद्ध यांच्या आईचे नाव हे महामाया किंवा त्यांना मायादेवी असे देखील म्हटले जायचे. महामाया किंवा मायादेवी असे गौतम बुद्ध यांच्या आईचे नाव आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की वैदिक संस्कृती ही रिकामी जागा संस्कृती होती. तर वैदिक संस्कृती ही ग्रामीण संस्कृती होती विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की सिंधू संस्कृती ही रिकामी जागा संस्कृती होती. तर या ठिकाणी दोन प्रश्नामध्ये कन्फ्युजन करायचे नाही आहेत. वैदिक संस्कृती ही ग्रामीण संस्कृती होती आणि सिंधू संस्कृती ही नागरी संस्कृती होती. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की शीख धर्माचे पाचवे गुरु कोण होते? तर शीख धर्माचे एकूण गुरु किती आहेत विद्यार्थी मित्रांनो? तर एकूण 10 गुरु होते. त्यापैकी पाचवे गुरु कोण आहेत? तर ते आहे गुरु अर्जुन देव. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की भगवान महावीर यांचा मृत्यू कोठे झाला? तर भगवान महावीर यांचा मृत्यू पावापुरी या ठिकाणी झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पावापुरी हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचे आहे, जेणेकरून तुमचा अभ्यास कुठपर्यंत झालेला आहे ते सुद्धा मला कळून येईल. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की गुप्त वंशाची स्थापना कोणी केली? तर गुप्त वंशाची स्थापना ही श्री गुप्त यांनी केलेली आहे. त्यानंतरचा 15 नंबरचा प्रश्न आहे की मुहम्मद गझनी यांनी भारतावर किती वेळा आक्रमण करून लूट केलेली आहे? तर मोहम्मद गझनी यांनी भारतावरती एकूण 17 वेळा आक्रमण करून लूट केलेली आहे. लक्षात ठेवायचा आहे हा आकडा, 17 वेळा मोहम्मद गझनी यांनी भारतावर आक्रमण करून लूट केलेली आहे. त्यानंतरचा 16 नंबरचा प्रश्न आहे की अजातशत्रूचे दुसरे नाव काय होते? तर अजातशत्रूचे दुसरे नाव हे कुणिक होते विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की वैदिक काळात गावाच्या प्रमुखाला काय म्हटले जाई? तर वैदिक काळामध्ये गावाच्या प्रमुखाला ग्रामिणी असे म्हटले जात होते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की कोणत्या जैन धर्म तीर्थकारास आदिनाम असेही म्हटले जाते? तर असे कोणते तीर्थकार आहे विद्यार्थी मित्रांनो? तर ऋषभदेव हे जैन धर्माच्या तीर्थकारास आदिनाम असे म्हटले जाते. आपण आत्ताच बघितले होते की जैन धर्माचे पहिले तीर्थकर कोण आहेत, तर ते आहे ऋषभदेव आणि ऋषभदेव यांनाच आदिनाम या नावाने ओळखले जाते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की सुप्रसिद्ध गोलघुमट ही वास्तू कोठे आहे? तर सुप्रसिद्ध गोलघुमट ही वास्तू विजापूर कर्नाटक या ठिकाणी आहे.
लक्षात ठेवायचं आहे, गोल घुमट ही वास्तू विजापूर कर्नाटक या ठिकाणी आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की खजुराहो लेणी कोणत्या राज्यात आहे? तर खजुराहो लेणी ही मध्य प्रदेश या राज्यामध्ये स्थित आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की गुरु नानक यांचे जन्मस्थळ कोणते? तर गुरु नानक यांचे जन्मस्थळ विचारलेले आहे, तर ते पटना या ठिकाणी त्यांचे जन्मस्थळ आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की बाबरच्या आत्मचरित्राचे नाव काय होते? तर बाबरच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे विद्यार्थी मित्रांनो? तुझुक ई बाबरी हे बाबरच्या आत्मचरित्राचे नाव आहे. त्यानंतर या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न आहे की दिल्लीच्या सुलतानपदी बसणारी पहिली व एकमेव स्त्री कोण आहे? तर या प्रश्नाचे उत्तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही मला कमेंट करायचे आहे की दिल्लीच्या सुलतानपदी बसणारी पहिली व एकमेव स्त्री कोण होती? तर ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्यांनी लगेच कमेंटमध्ये या प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहे. आणि या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती युजफुल वाटल्यास SD publication या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसह.